Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.
नमस्कार, मी अजय जोशी, Rajyamajha Newsमध्ये आपलं स्वागत आहे. आपण जर बघितलं तर नवरात्री उत्सवानिमित्त एक अनोखा सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न आपण आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून करत आहोत, ज्यामध्ये तिला काय पाहिजे या अनुषंगाने आपण वेगवेगळे विषय जे आहेत ते आतापर्यंत मांडलेले आहेत, ज्यामध्ये शिक्षण असेल किंवा मग ओपन रिलेशनशिप असतील किंवा इतर जे विषय आहेत, कला असेल, हे विषय आपण मांडलेले आहेत. मात्र आता एक महत्त्वाचा विषय जो आजच्या समाजासाठी खूप महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे अश्लीलता. एक पुरुष एका स्त्रीकडे कुठल्या भावनेने बघतो, याच विषयावरती आपण एक वेगळ्या विषयावरती चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत डॉक्टर सुतेजाजी स्वामी असणार आहेत. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम तुम्ही एक डॉक्टर आहात, पण मी प्रेक्षकांना सांगू इच्छितो की तुम्ही एक मॉडेल देखील आहात.
Thank you so much.
तुम्ही मिसेस इंडियाचा किताबसुद्धा पटकवलेला आहे एका कॉम्पिटिशनमध्ये. आपण जो विषय आज बोलणार आहोत अश्लीलता, टॉपिककडे डायरेक्ट येतो मी तुमच्याकडे. अश्लीलता हा जो विषय आहे हा नेमका विषय काय असतो? म्हणजे अश्लील हा जो शब्द आहे पुरुषच कामुक भावनेने बघतो किंवा मग महिला पुरुषाकडे बघत नाही का किंवा काय, असा अश्लील हा शब्द नेमका कुठे जोडला जातो, तुम्हाला काय वाटतं?
अ, अजय, मला असं वाटतं अश्लील हा जो शब्द आहे ना, हा ॲक्च्युली अश्लीलता हे जे आहे ते ॲक्च्युली पर्स्पेक्टिव्ह आहे. प्रत्येकाचा जो बघण्याचा दृष्टिकोन आहे ना, ते महत्त्वाचं आहे त्याच्यामध्ये.
दृष्टिकोन.
आणि तो एक काळ म्हण, देश म्हण, टाईम म्हण, ह्या फ्रेममध्ये तो वेगवेगळा असू शकतो.
हम्म.
म्हणजे जसं म्हणशील पूर्वीच्या काळात काही गोष्टी ज्या अश्लील समजल्या जायच्या त्या आत्ताच्या काळात नाही आहेत, बरोबर?
अच्छा, बरोबर.
तसंच ज्या गोष्टी आपल्या देशात अश्लील समजल्या जातात त्या दुसऱ्या देशात असतीलच असं नाही.
हम्म.
आपण फॉर एक्झाम्पल घेऊया, जसं की अरब कंट्रीज आहेत, दुबई किंवा यू ए ई, ते तिकडे नॉर्मल बीचवर पण तुम्हाला तुम्ही हे नाही घालू शकत, म्हणजे शॉर्ट कपडे किंवा घालून तुम्ही पब्लिक प्लेसेसवरती नाही जाऊ शकत, मॉलमध्ये वगैरे नाही फिरू शकत.
हम्म. शॉर्ट कपडे नाही, तोकडे कपडे नाही घालू शकत. हम्म.
पण आपल्याकडे ते समा आहे, नॉर्मली मुली घालतात मुंबईसारख्या सिटीमध्ये म्हण, यू एस you केमध्ये किंवा ज्या ज्या युरोपियन कंट्रीज आहेत म्हणतात तिथे तर ते नॉर्मलाइज आहे.
बरोबर बरोबर. हां,
सो तिथे ते अश्लील नाही समजलं जात.
बरोबर.
सो एक प्रत्येक समाजाच्या नीतिमत्तेनुसार सुद्धा ते हे जो नॉर्म्स आहे हा वेगवेगळा असू शकतो.
हम्म.
सो मला म्हणता येईल का ते प्रत्येकाच्या बघण्याच्या दृष्टीवर आहे की ते अश्लील आहे किंवा नाही आहे.
हम्म. नाही, बरं. तोकड्या कपड्यांचा तुम्ही विषय घेतलात. आता जर आपण बघितलं तर आपल्या देशात नुसतं जर आपण पकडलं तर प्रत्येक राज्याची एक वेगवेगळी संस्कृती आहे. मग गुजरात राज्याची वेगळी संस्कृती आहे, राजस्थानची वेगळी आहे, महाराष्ट्राची नऊवारी आहे, प्रत्येक राज्याची एक वेगळी संस्कृती आहे.
डेफिनेटली येस.
पण आता याच राज्यांमधल्या मेट्रो सिटीज ज्या असतील, मग आपण कुठल्याही मेट्रो सिटीज प्रत्येक सिटीला पकडल्या, फॉर एक्झाम्पल मुंबई जरी पकडलं तर ह्या ठिकाणी आता आपण बघितलं तर कल्चर जो आहे तो पूर्णपणे वेस्टर्न झालेला आहे. पण आजही ज्या वेळेस एखादी स्त्री शॉर्ट कपडे घालून पब्लिक प्लेसवरती, मग रेल्वे स्टेशनला असेल, ती स्टेशन रेल्वेने प्रवास करणार असेल किंवा काय, ती जेव्हा स्टेशनवरती जाते तिच्यामध्ये मनामध्ये कुठली भावना येत असेल, एक ॲज अ मॉडेल म्हणून तुम्हाला काय वाटतं?
इथे पण मी तुला सांगू इच्छिते अजय की फक्त शॉर्ट कपडे घालून नाही, साडी घालून सुद्धा फिमेल्सला अब्यूज केलं जातं. हा माझा पर्सनल एक्सपिरियन्स आहे, मी तुला म्हणणार नाही.
अरे बापरे!
येस, की शॉर्ट कपड्यांमध्ये तो सोडूनच दे. म्हणजे असं नाही की मुली शॉर्ट कपडे घालून जातात म्हणून त्यांना इव्ह टीझिंग केलं जातं किंवा त्या रात्रीच्या वेळेला फिरतात म्हणून नाही केलं जातं.
हं.
दिवसा ढवळ्या फुल अंग भरून कपडे घालून जाणाऱ्या मुलींना पण तोच एक्सपिरियन्स येतो.
हां.
सो it's not about की महिला काय घालतायत, त्या कुठे फिरतायत किंवा किती वाजता बाहेर जातायत.
हं.
हा समाजामधल्या असणाऱ्या पुरुषांच्या मेंटॅलिटीचा प्रश्न आहे.
अच्छा.
म्हणजे तुम्ही कसंही जा, जी माणसं घाणेरडी आहेत ना ती घाणेरड्या नजरेनेच बघणार.
हं. नाही, पण मग म्हणजे असं जर बघायला गेलं तर आपले पालक, वडीलधारी लोक जे आहेत ते आपल्याला सांगतात की असे कपडे घातले नाही पाहिजे, तसे कपडे नाही घातले पाहिजे. पण तुम्ही तर म्हणतात की साडीमध्ये स्त्री सुरक्षित नाही आहे, मग याच्यासाठी काय करायला पाहिजे?
ह्याच्यासाठी मी तुला सांगेन की आत्ता मागच्या जनरेशनचं तर नाही सांगू शकत, पण आत्ता इथून ज्या माझ्या एजच्या फिमेल्स आहेत किंवा नवीन मॉम्स आहेत त्यांनी आपल्या मुलांवरती असे संस्कार करायला पाहिजेत की कुठलीही स्त्री असू दे, ती कुठल्याही कपड्यात असू दे, कुठे, तिला तुम्ही बहिणीसारखं ट्रीट करा, तिला तुम्ही तेवढाच रिस्पेक्ट द्या.
हं. हं.
म्हणजे मुलींनाच फक्त तुम्ही रिस्ट्रिक्ट करण्यामध्ये अर्थ नाही आहे का तू हेच कपडे घाल, तू आता इथे इतक्याच वाजता घरात ये, हे करण्यापेक्षा तुम्ही तुमच्या मुलांना संस्कार द्या.
हं.
How to respect a woman, that's more important I feel.
हं. हं. Okay. अ, एक प्रश्न आहे, दोन वेगवेगळ्या बाजू आहेत त्याच्या. एक कपल ज्यावेळेस रस्त्याने फिरतो त्यांना तर फ्रीडम आहे, कारण कपल अबाउट एटीनच सगळेजण रिलेशनशिपमध्ये येतात, असली सिक्स्टीन पण अबाउट एटीन ते मॅच्युअर्ड होतात.
बरोबर. हं. बरोबर.
ज्यावेळेस ते रस्त्याने फिरतात त्यावेळेस एकमेकांच्या खांद्यावरती हात ठेवतील किंवा कमरेमध्ये हात घालतील, बसतील, जातील वगैरे.
हं, हं.
जेव्हा ते रस्त्याने चालतात ना त्यावेळेस सर्वांचे लक्ष त्यांच्याकडे वेधलं जातं.
हं. हं.
मग ते कपल चुकीचं आहे की समाज चुकीचा आहे?
अ, नाही, काही ठिकाणी आहे ना जिथे लोकांनी पण म्हणजे हे कपल्स म्हणा किंवा अ, जे टीनेजर्स आहेत आता आजकालचे, त्यांनी थोड्या मॉडेस्टी दाखवा, या शिष्टाचार म्हणा, मॅनर्स म्हणा, मॉडेस्टी दाखवली पाहिजे.
शिष्टाचार.
कारण आपण ज्या भारतीय समाजामध्ये राहतो इथे काही गोष्टी निषिद्ध आहेत किंवा समाजमान्य नाही आहेत.
हं. हं.
तर तुम्हाला त्याचं पण थोडंफार भान ठेवलंच पाहिजे. तुम्ही जर समाजात राहता तुम्हाला समाजाच्या नॉर्म्स फॉलो करणं भाग आहे.
हं. हं.
असं नाही की तुम्ही आता आपण इथे राहून तुम्ही यू एसमधलं कल्चर नाही फॉलो करू शकत, बरोबर.
बरोबर, बरोबर.
थोड्याफार गोष्टी तुम्ही म्हणजे अलाउड आहेत आपल्या समाजामध्ये, पण ह्याचा अर्थ तुम्ही काहीही रस्त्यावर चाळे कराल, तुम्ही इकडे तिकडे जाऊन काहीही कराल, तर that's not, म्हणजे ते अर्थ नाही त्याच्यामध्ये, असं मला म्हणायचं.
बरोबर. हा एक विषय झाला. एक महत्त्वाचा विषय, तुम्ही जसं पूर्वी बोललात की पूर्वीची अश्लीलता ती आता अश्लील असू शकत नाही किंवा आताची अश्लीलता ती पूर्वी नव्हती.
हं, हं, हं. बरोबर.
पण मला एक तुम्हाला असं विचारायचं आहे, पूर्वी महिला जी होती ही फक्त घराच्या आतमध्ये राहायची, तिला कधी बाहेर पार्टीला किंवा नाईट आउट्सला किंवा आउटिंगला कुठे जायला लागत नव्हतं.
हं, हं.
तर आता मेट्रो सिटीजमध्ये असतील किंवा कुठल्याही शहरामध्ये असेल, एक स्त्री आपल्या ग्रुपबरोबर, मुलांबरोबर असेल, मुलींबरोबर असेल, शक्यतो मुलांबरोबर खूप जाय जायला लागलेत.
बरोबर. हं, हं. बरोबर.
पण मग ती त्यांची बहीण पण असू शकते किंवा त्यातल्या एखाद्याची ती गर्लफ्रेंड पण असू शकते किंवा फियांसी पण असू शकते किंवा वाईफ पण असू शकते.
गर्लफ्रेंड पण असू शकते, वाईफ पण असू शकते. करेक्ट.
पण ज्यावेळेस ती पाच मुलांबरोबर एखाद्या ठिकाणी पबमध्ये जाते किंवा कुठेतरी पार्टीला जाते लेट नाईट, त्यावेळेस त्या पबमधला जो क्राऊड असतो तो पण तिच्याकडे एका वेगळ्या नजरेने बघतो आणि मग त्या पाच जणांना खूप वेळेस फेससुद्धा करावं लागतं की अरे यार, आता हे नेमकं काय होईल आपल्यासोबत, कारण कधी कधी त्याच्यात वाईट प्रकार देखील घडू शकतो.
बरोबर. बरोबर.
मग
नाही, अशा गोष्टी होतात बऱ्याच ठिकाणी, पण तरी आजकाल लोकांचा अ, दृष्टिकोन बऱ्याचपैकी बदललेला आहे.
हं,
अ, सिटीजमध्ये तरी नॉर्मली मला नाही वाटत की पब्समध्ये म्हणा किंवा हॉटेल्समध्ये इतका कोणी विचार करतं. पण आहे बदलापूरसारखे जो छोटे सिटीज आहेत, इथे अजूनही ह्या गोष्टी फॉलो केल्या जातात किंवा लोकं इथे लोकां असं एकमेकाला जज करतात.
हं, हं. जज करतात.
पण मला वाटतं की लोकांना फ्रीडम असायला पाहिजे. इतकं जजमेंटल कोणी होऊ नये. तुम्हाला माहिती नाही आहे की ते लोकं, त्यांचा ग्रुप कसा आहे, ते लोकं काय आहेत, त्यांचं पर्सनल काय आहे, ते लोकं काय जॉब करतायत, त्यांची पर्सनॅलिटी, त्यांचं सराउंडिंग, त्यांचं culture, you don't know about it.
कसं आहे? बरोबर.
So तुम्ही फक्त एखाद्या तीन चार लोकांना बघताय आणि तुम्ही त्यांना डायरेक्टली जज करताय, तर It's wrong.
हं. बरोबर. Okay.
म्हणजे तेवढं जजमेंटल होणार अर्थात ठीक आहे, फिरू शकतात.
हं.
जर तिथे काही ते रॉंग करत असतील जे की आपल्या समाजमान्य नाही आहे किंवा सोसायटीमध्ये अलाउड नाही, असं काही करतील, then you can take a action.
बरोबर.
पण लगेच एखाद्या फक्त त्याच्यासाठी एखाद्या मुलीला जज करणं is not correct thing.
हं. Okay.
Yes.
आता आपला जो विषय आहे अश्लीलता, ह्याच्यातून अश्लील शब्दापासूनच एक मोठी घटना घडते, ती म्हणजे रेप.
ठीक.
ज्यावेळेस एखादी मुलगी रस्त्याने जात असते ना नाईटला, त्यावेळेस चार पाच कोणी तरुण असतात, ते नशेबाज असतात नसतात माहिती नाही आपल्याला, पण त्यावेळेस त्या मुलीला बघतात, मग तिच्यावरती टॉन्टिंग सुरू करतात, मग नंतर तिला छेडणार, मग तिने जर त्याला रिॲक्ट करायचा प्रयत्न केला तर मग तिच्यासोबत काहीतरी अनुचित प्रकार करून मग तिला मारून टाकणार.
हं.
जसं की आपण घटना बघितल्यात, मग कोलकातामधली असेल, दिल्लीतली तर चार वर्षापूर्वी पाच वर्षापूर्वी झालेली असेल किंवा हैदराबादची असेल, पुण्यामध्ये नेहमी नेहमी ह्या घटना घडत असतात.
चालूच असतात. येस.
तर मग ह्या घटनांना सुद्धा तोकडे कपडे जबाबदार आहे का?
नाही, बिलकुल नाही. मला नाही वाटत असं. कारण बऱ्याच वेळा मुली रात्रीच्या वेळेला जेव्हा बाहेर असतात किंवा एकट्या असतात, तर ते जॉबवरून येत असतात, कामातून येत असतात. तर आणि बऱ्याच वेळा तर मुली फुल कपड्यांमध्ये असतात. असं नाही आहे की शॉर्ट कपड्यांमध्येच असतात म्हणून ह्या सगळ्या गो गोष्टी होतात.
हं.
मी आधी पण तुला ही गोष्ट बोलली.
हां.
तर त्यावेळेला ते त्या ठिकाणी असणारी जी व्यक्ती लोकं आहेत, तर त्यांच्या मेंटॅलिटीचा प्रश्न आहे तो. त्याच्यामध्ये मला वाटत नाही की मुलींना तुम्ही दोष देण्यामध्ये काही अर्थ आहे.
हं.
पण तरीसुद्धा मी मुलींना ॲडवाईस करेन की अशा ठिकाणी जाणं तुम्ही अव्हॉइड करा, ज्या लोनली प्लेसेस आहेत किंवा जे तुम्हाला थोडाही धोका जाणवतोय काय, there is something, काही प्रॉब्लेम तुम्हाला, कारण की फिमेलमध्ये एक तो सिक्स सेन्स असतो, एक इन्स्टिंक्ट असतं की तुम्हाला जाणवतं की you have that no danger in that zone.
हं. येस. हं. हां. danger.
So तुम्ही तिथे थोडं सॉ कॉन्शियस राहिलं पाहिजे. तुमच्या फोनमध्ये तुम्ही ते ॲप्स टाकले पाहिजे, तुमच्याकडे ते सगळे पोलिसांचे नंबर वगैरे असं असले पाहिजे.
इमर्जन्सीज नंबर जवळ असले पाहिजे.
तुमच्या पर्समध्ये तुम्ही तो स्प्रे यूज केला पाहिजे.
हां, pepper spray.
so Pepper spray वापरा किंवा ज्या अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत ते तुम्ही थोड्या, तुम्हाला माहिती आहे की तुम्हाला एकटं ट्रॅव्हल करायचं आहे, तर तुम्ही थोडं प्रिकॉशन घेतली पाहिजे.
हं. ओके. मग अ, आता तुम्ही जसं बोललात की मी मुलींना एक मेसेज देते की तुम्ही ह्या सर्व प्रिकॉशन्स घेतल्या पाहिजे. पण एखादी मुलगी ज्यावेळेस मुलांसोबत बाहेर पडते, त्यावेळेस ती तर ती पण तेवढी जबाबदार असते असं वाटत नाही?
नाही, मला नाही वाटत आहे. अ, मा- जर मला माझे फ्रेंड्स आहेत, मी त्यांच्यासोबत जर सेफ आहे, मला माहिती आहे माझे फ्रेंड्स आहेत किंवा जे त्यांच्यासोबत जर मी सेफ आहे, मला बाहेर जाण्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही आहे, then I am okay with it.
कशामुळे? हं.
पण जर एक्स वाय झेड बाहेरची व्यक्ती मला त्याच्यासाठी जज करत असेल तर ते मला नाही चालणार, किंवा कोणी मला अनअप्रोप्रिएटली माझ्यावर कमेंट करताय, टॉन्ट करताय किंवा मला टच करताय, ते ती गोष्ट मला नाही चालणार.
हं. हं.
मग त्याच ठिकाणी आपण मर्यादा ठेवल्याच पाहिजेत.
बरोबर. ओके. अ, एक छोटासा, तुम्ही जसं मला थोड्यापूर्वी बोललात की मी पण पर्सनली खूप फेस केलं आहे. तुम्ही ज्या वेळेस ग्लॅमरच्या ह्याच्यामध्ये होतात, कारण मिसेस इंडिया किताब तुम्हाला मिळाला आहे, आपण बघितलं ह्या सर्व गोष्टी मिळवण्यासाठी खूप गोष्टी घडतात. आज इंडस्ट्रीमध्ये आपण बघितलं कास्टिंग काउच तर हा शब्द कॉमन झाला, नेपोटिझम संपला आहे आणि कास्टिंग काउच वाढला आहे मला असं वाटतं.
येस, कॉमन झालेलं आहे. येस.
तर कुठेतरी स्त्रियांना तिकडे पण ह्या सगळ्या गोष्टी फेस कराव्या लागतात. तुमचा असा कुठला अनुभव आला होता का, तुम्ही जसं बोललात?
नाही, मला कॉम्पिटिशनच्या वेळेला तर ॲज सच तसा काही अनुभव नाही आला, कारण अ, तिथे अ, जे पण आमचे डायरेक्टर्स होते ते सगळ्या फिमेल होत्या, त्यामुळे तिथे कास्टिंग काउचसारखा इश्यू नाही आला.
हं. हं.
पण त्याच्यानंतर मी जेव्हा म्हणजे सोशली बऱ्याच इव्हेंट्सला जायची, तिथे मला लोकांकडून थोड्या अशा कमेंट्स म्हणा किंवा ते अनअप्रोप्रिएट त्यांच्याकडनं बिहेवियर मला जाणवत होतं.
हं. बिहेवियर्स.
इवन सोशल मीडियावरती पण चालू असतं. म्हणजे आजसुद्धा मी जेव्हा इंस्टाग्रामवर पोस्ट टाकते तर लोकांना असतं की तू डॉक्टर आहेस, then why are you putting such photos, videos on Instagram?
अच्छा. अरे बापरे! हां.
हा आजही. किंवा माझ्या, हां, मी साडी घातली आहे, पण माझ्या साडी घालायला प्रॉब्लेम नसेल, माझ्या स्लीवलेस ब्लाऊज घालायला लोकांना आजही प्रॉब्लेम आहे.
म्हणजे
व्हाय?
अच्छा.
हे आजही होत आहे.
स्लीवलेस ब्लाऊज घातला तर प्रॉब्लेम आहे.
येस, हां, स्लीवलेस ब्लाऊज घातल्यावर पण आजकाल लोकांना प्रॉब्लेम आहे आहे आणि मला कमेंट करतात लोक माझ्या फोटोजवरती, आणि हे होतं आहे, एव्हरीडे होतं.
आणि काय कमी म्हणजे
म्हणजे लोकांची मेंटॅलिटी अजूनही सुधारली आहे, याला आपण काहीच करू शकत नाही.
त्यांचं असं म्हणणं आहे की तू एक पर्सनल डॉक्टर आहेस आणि प्रतिष्ठित आहे तरी पण मग
हां, पण मग हां, म्हणजे का आपण असं तुम्ही कसं कोणाला जज करू शकता की तुम्ही हेच कपडे घाला किंवा तुम्ही हेच, मी कम्फर्टेबल आहे, I am okay. काही लोक त्याला ॲप्रिशिएट करतात की you are looking graceful, you are looking good, हां, what ever.
gorgeous वगैरे वगैरे.
पण मग काही लोकांना ह्याच्याशी पण प्रॉब्लेम असतो. You can't just no की किती किती लोकांना तुम्ही जज करणार.
बरोबर.
आणि पण काही लोक समाजात आहेत त्यांना, हां, म्हणजे किती किती तुम्ही वाईट वाटून घेणार किंवा अ, त्याला तुम्ही काहीच करू शकत नाही ना.
किती लोकांना मग याच्याकडे दुर्लक्ष करायला पाहिजे की कसं काय?
You can't change others perspective.
बरोबर.
X Y Z person जर काही बोलतोय किंवा कमेंट करतोय तर तर त्याला मी काहीच करू शकत नाही.
पास करतोय.
I just have option to ignore and just move on.
Okay. एक शेवटचा प्रश्न घेतो. काय वाटतं पालकांनी कुठले संस्कार मुलांवरती करायला पाहिजे आणि मुलींवरती करायला पाहिजे? हा शेवटचा एक प्रश्न असेल. समाजाला काय संदेश द्याल?
मुलींना तर मी सांगेल की तुम्ही सेल्फ डिफेन्स शिकलं पाहिजे, तुम्हाला आलंच पाहिजे. तो तुमचा सिक्स सेन्स आहे, तो तुम्ही डेव्हलप करा. तुम्हाला लगेच कळतं समोरच्या व्यक्तीच्या पहिल्या सेंटेन्समधनं तुम्हाला कळतं की what are his intentions. So ते तुम्हाला अ, हे झालं पाहिजे, क्लिक झालं पाहिजे. तुम्ही तुमच्या लिमिट्स ठरवून घेतल्या पाहिजेत. तुम्हाला कळलं पाहिजे की आपण कुठल्या एक्सटेंटपर्यंत काय करू शकतो. म्हणजे आपल्या फ्रेंडसोबत पण बाहेर जाताना आपण किती लिमिट आपली आहे किंवा ते तुम्ही स्वतः आपलं डिसाईड केलं पाहिजे.
बरोबर. डिसाईड केलं पाहिजे.
आणि मुलांसाठी आहे की त्यांनी त्यांच्या आया बहिणींसारखंच सगळ्या मुलींना बघा.
अ, सगळ्यांना रिस्पेक्ट करा फिमेल्सला, म्हणजे त्यांनी कुठले कपडे घातलेत किंवा ती मुलगी असेच फोटो काढते किंवा कुठल्याही याच्याने तुम्ही मुलींना जज नाही करू शकत.
येस.
तो प्रत्येकाचा फ्रीडम आहे. आपल्या देशात सगळ्यांना स्वातंत्र्य दिलेलं आहे आणि प्रत्येकाला आपापलं कल्चर फॉलो करण्याचं, येस, त्या फ्रीडम आहे.
बरोबर.
सो तुम्ही स्वतःचा पर्स्पेक्टिव्ह चेंज करा.
येस, नक्कीच आपल्याला सुतेजा यांनी एकदम चांगला मेसेज असा दिलेला आहे की स्वतःचा पर्स्पेक्टिव्ह जो आहे तो चेंज केला पाहिजे. मुलांनी देखील किंवा पुरुषांनी स्त्रीकडे आणि स्त्री स्त्रीने सुद्धा तिच्या मर्यादा मर्यादेमध्ये राहिलं पाहिजे असं त्यांनी सांगितलेलं आहे. कारण टाळी जी आहे ती एका हाताने कधीच वाजत नसते, पण कुठलाही अनुचित प्रकार घडू नये हाच एक छोटासा प्रयत्न आमच्या माध्यमातून या ठिकाणी सांगण्याचा होता. तुम्हाला समाजामध्ये कुठेतरी एक छोटासा बदल होईल अशी आमची अपेक्षा आहे. कॅमेरामॅन माधवीसह अजय जोशी, Rajyamajha News, बदलापूर.